नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस maha T E T या परीक्षेचा जो निकाल आहे, उत्तर तालिका, अंतरिम निवड सूची प्रत्येक पदानी आहे, प्रत्येक जे विषय आहे या विषयानुसार जारी करण्यात आलेली आहे. पाहू शकता, पेपर एक पहिली ते सहावी, त्यांच्यानंतर पेपर दोन आहे सहावी ते आठवी गणित आणि विज्ञान, आणि पेपर दोन सहावी ते आठवीसाठीचं सामाजिक शास्त्र यासाठीच्या आन्सर की जाहीर करण्यात आलेले आहेत. यामध्ये पाहू शकता, अधिकृत प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आले आहे. यानुसार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस प्रसिद्धीपत्रक यानुसार पाहू शकता, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत रविवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेल्या शिक्षक पात्रता परीक्षा पेपर प्र पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोनची अंतरिम तात्पुरती उत्तरसूची प्रसिद्ध करण्यात येत आहे. या परीक्षेसाठी पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन बाबत प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नाबाबत किंवा पर्यायी उत्तराबाबत त्रुटी आक्षेप असल्यास ते परिषदेकडे दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाठवता येतील. सदर आक्षेप त्रुटी बाबतचे निवेदन अधिकृत संकेतस्थळावर विद्या परीक्षार्थींच्या लॉग इनमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेल्या आक्षेप नोंदणी या लिंकद्वारे परिषदेकडे पाठवता येतील. आक्षेपाबाबत लेखी निवेदन समक्ष टपालाने ईमेलद्वारे पाठवल्यास त्याचा विचार केला जाणार नाही. याचबरोबर विहित मुदतीत ऑनलाईनरित्या प्राप्त झालेल्या आक्षेपाचा विचार करून विषयतज्ज्ञांच्या अभिप्रायानुसार अंतिम जी उत्तरसूची आहे यथावकाश प्रसिद्ध करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तर अशा पद्धतीने maha T E T म्हणजेच मा महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीससाठीची अंतरिम निवड अंतरिम जी उत्तर तालिका आहे, जी उत्तर तालिका जाहीर करण्यात आलेली आहे, विषयानुसार जी उत्तर तालिका आहे याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही जी उत्तर तालिका आहे आन्सर की प्रत्येक पदानुसार चेक करू शकता. दहा दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेली ही maha T E T परीक्षा, या परीक्षेचा जी उत्तर तालिका आहे उत्तर सूची देण्यात आलेली आहे. पाहू शकता, प्रत्येक जो विषय आहे या विषयानुसार उत्तर सूची देण्यात आलेली आहे. तुम्ही तुमचे बरोबर उत्तराचे पर्याय चेक करून तुमचे मार्क्सचे कॅल्क्युलेशन पूर्ण करू शकता. अशा पद्धतीने महत्त्वाचे अपडेट महाराष्ट्र राज्य शिक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीससाठीचं अंतिम जी निवड सूची, अंतिम जी उत्तर तालिका आहे ही उत्तर तालिका उत्तर सूची जारी करण्यात आलेली आहे. लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. त्याचबरोबर भरती संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.